तुम्हीच लांब राहायचं होतं.
आम्ही लांब गेलो तर तुम्हाला चालेल का?
तुम्ही सगळे एका गल्लीत, ऐ तुम्ही सगळे एका गल्लीत, जावई पण गल्लीत, पोर पण गल्लीत.
याच्यात ना काहीतरी भरावं लागेल अजून अजून.
हाय, आता पिशी भरली माझी, मी जातो पंढरपूरला. लय त्रास झाला तुमचा.
अजून दिंडी नाही आली.
मग दिंडी आली की जातो.
दिंडी आल्यावर जा ना. एवढ्या लवकर कुठं जाताय?
काय आता घरी आलं का घरी बी कामाला जातो तो, तिकडे गेलं का आराम.
हां. संध्याकाळचे पावणे सात वाजले. राहुल दादाची पॅकिंग चालू आहे. लाडू मसाले पॅकिंग केले आणि खारी खोबऱ्याचे लाडू बनवले होते. मिस्टर शेतातून आले, आंघोळ झाली इतक्यात आणि आता आम्ही चाललोय कुरिअर सेंटरमध्ये.
मला वाटलं तू येते का पंढरपूरला?
<laughs> मी पंढरपूरच्या दिंडीला आली तर हे कोण सांभाळल तुमचे लाडू मसाले? अ मला तर खूप हौस आहे पायी दिंडी करायची, यात्रा करायची. आमची संध्या गेली होती एक वर्षी आईला वडिलांना घेऊन, आणि हे पण होते त्यांच्यासोबत, श्यामदाजी होते.
जाऊ जाऊ.
तर काल परवाच आमचा सर्वांचा विषय झाला की एक वर्ष आपण सर्व बहीण भाऊ आई वडिलांना घेऊन जाऊ पंढरपूरच्या दिंडीमध्ये. पंढरपूरला जातात ना, आता येईल ना पंधरा तारखेला संध्याच्या लोणारवाडीमध्ये खूप मोठी भव्य यात्रा असते, दिंडी असते, पायी जाणारे सर्व काही जे भाविक वारकरी सर्व येतात, खूप मोठा उत्साह राहतो. तुम्हाला येतो होईल. आता मी चालली आहे हॉस्पिटलला. अडीच वाजता काही जमलं नाही जायला, आता सात वाजले. आता डॉक्टर जरा फ्री असेल, पेशंट जरा कमी असतील, म्हणून म्हटलं आत्ताच निघावं, कारण लाडू बनवायचे होते ना. सर्व काही लाडूचं जे
तिला सोडून आले का चेक करते, लगेच घेऊन आले.
लाडूचं साहित्य सर्व भाजलं, एकत्र केलं, पण लाडू बांधायला मला काही जमत नव्हतं हाताने, म्हणून मग पूजाला बांधायला लावले.
नाही नाही, एवढा टाइम नाही, तिला तेच सोडा.
मला सोडा फक्त हॉस्पिटलला, परत या तुम्ही.
जिमला जायचं नाही, जिमला काय जाऊ.
हां, त्याला जिमला जायचे राहुलला. आणि पूजाने सर्व लाडू बांधले. आज पण योगिता आली नाही. आता मी एका दुसऱ्या ताईंना बघितलंय, त्या सोमवारपासून येणार आहे, कंटिन्यू रोज येतील. मग भरपूर लाडू बनवू आम्ही, कारण योगिताचं घर थोडंसं पावसाने खराब झालंय, तर ती ते आवरत होती, म्हणून मग तिला यायला नाही जमत आहे. आता राहुल दादाला जायचे जिमला, मिस्टर मला सोडतील हॉस्पिटलला, तोपर्यंत ते कुरिअर सेंटरमध्ये सर्व पार्सल देऊन टाकतील. मिस्टर मला म्हणताय बॉक्स उचल, पण कसं उचलू? हां <laughs> राहुलान, मी गाडीवर बसते, मग माझ्याकडं दे. इथं मला काही जड उचलता येत नाही, हलकं फुलकं उचलते मी.
ऐक ना, ही बाई
तो पण प्लेन घेतला.
अहो नका लावू, मी मांडीवर घेऊन बसते ना. अहो येईल मला दोन्ही घेऊन बसता येईल.
दोन बॉक्स जरा दम काढ.
लई ताकद नको येऊन देऊ. ताकद लई वापर केल्यावर पाहिलं ना काय होतं.
हा ना, जास्त ताकदीचा वापर केला ना मी, गोणी अशी रपक्यान उचलली आणि वरती ठेवली, त्याचा परिणाम आहे हा सर्व.
हा म्हणून ना म्हणून आहे ना. ते यार
आमच्या घरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरतीच अंजनी कुरिअर आहे. तर इथेच आम्ही लाडू मसाले सर्व काही पार्सल आणून देत असतो. आठच्या आत ते बंद होतं, आठपर्यंत सर्व काही कुरिअरमध्ये नेऊन द्यावं लागतं. मला पण हॉस्पिटलला जायचं होतं, तर मिस्टर मग मला सोडून पुन्हा घरी जाणार होते. राहुल पॅकिंग करत होता पार्सल आणि मिस्टर मग इथे ते आणून देणार होते. त्यानंतर मग अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टरकडे मी आली, तर सिन्नरमध्येच आहे हे हॉस्पिटल बसस्टँडजवळ. तर त्यांनी माझा हात बघितला आणि त्यानंतर मग त्यांनी मला काही मेडिसिन वगैरे दिल्या. तर जास्त काही गर्दी नव्हती हॉस्पिटलला, सकाळी खूप गर्दी होती.
ते आहेत ना बटाटे आहे का घरात?
आहे ना तिथं खाली पिशवी पाय, टेबलच्या तिथं पिशवी असेल.
कुठे? म्हणजे उद्या सकाळी नाश्ता काहीतरी गरम करून खाता येईल.
हा थोडासा जास्त टाक. हा सकाळी नाश्ता होईल मग आमचा. पूजा मॅडम आलाय किचनमध्ये, मस्त स्वयंपाक बनवताय. काय बनवते दाखवेल तुम्हाला थोड्या वेळाने. <laughs> बिचारीला तिकडं पण काम इकडं पण काम. मागच्या वेळेस काय दुखत होतं माझं, त्यावेळेस आली होती पायाचा अंगठा दुखत होता, आता म्हणते तुझा हात दुखतोय. <laughs> तिला काही आराम नाहीये. <laughs> तिचा जीव तिला जड आणि अजून तिला काम वाढलंय. तिकडे ऋतूला प्रॉब्लेम, तिकडचं आवरून आली, स्वयंपाक पाणी करून आली, आता इथे किचनमध्ये गेली स्वयंपाक करायला. <laughs> चला आता मी ना आली हॉस्पिटलमधून, मेडिसिन आणल्या आहे, डॉक्टरने दिल्या होत्या दहा दहा, पण मी त्यांना बोली यातल्या हप्त्या अर्ध्याच द्या, कारण मला मेडिसिन खायचा कंटाळा आहे खूप. हे बघा हे सर्व काही दिलं आहे आणि ही टूब दिली आहे मला लावायला हाताला. तर इथे ना इथे ना या ठिकाणी सूज आलेली आहे थोडीशी, इथली जी नस आहे ना ती ताणल्या गेली आहे इथं, म्हणून हात आहे ना दुखतोय. इथे लाल दिसतंय बघा थोडं थोडं. इथं काय झालं नाही, पण इथं असं का बरं दिसतंय काही कळत नाही मला.
शिर ती.
तर डॉक्टर बोलले हात आहे ना जास्त हलवू नका, म्हणजे हालचाल कमी करा हाताची, स्थिर ठेवा, दोन तीन दिवस बेल्ट लावा. बेल्ट पण दिला होता पण मी काही घेतला नाही, म्हटलं मी काही एक ठिकाणी बसणार नाही हाताला बेल्ट लावून, तर म्हणून मग मी तो काही घेतला नाही. पण ते बोलले की हात आहे ना स्थिर ठेवा दोन तीन दिवस, म्हणजे तुमचं दुखणं कमी होईल, बर्फाने शेकवा. तर म्हटलं चला बर्फ बघू आहे का, बर्फाने थोडाफार शेकवेल आणि जेवल्यानंतर मेडिसिन घेईल. तर असं काही आहे माझ्या हाताचं दुखणं. <laughs> आणि एक डोळा पण माझा आहे ना सुजलेला आहे इकडचा, तर त्याला पण ड्रॉप मेडिसिन आणलेला आहे. तर तो आता जरा बरा आहे, दुखत नाही आहे, थोडा थोडा कमी झालेला आहे, पण थोडासा फरक वाटतोय ना डोळ्यांमध्ये.
कधी माझा डोळा दुखला नाही, कधी हात दुखला नाही, पण ही काय पीडा माझ्या मागे लागली काय माहिती महिन्यापासून.
मला याचे भांडे कुठे ते द्या बरं पटापट.
तुम्ही पण करताय का स्वयंपाक?
आम्हाला जे लागेल ते आम्ही हाताने करून खाऊ. आम्हाला भांडे द्या पहिले, काय आहे याचे.
<laughs>
आम्ही काही बनवून काही खाऊ, तुम्ही मागू बी नका, पण भांडे द्यायचे.
अहो त्याचे काय भांडे, हे काय ठेवलं डब्बा? अहो याच्यात डब्बा नाही ठेवायचा आहे,
आता आम्हाला स्वप्न पडलंय
त्याच्यामध्ये ना ते स्टँड ठेवायचा आहे तो स्टीलचा.
कुठं असा
हा पाणी ओतायचं, अंडे बॉईल करायचे का? इकडे पूजा मॅडम मसाले भाताची तयारी करते
मला शिक.
हम्म.
आणि इकडं पाणी गरम करत ठेवलंय का?
सोयाबीन वडी टाकायला.
हां ठीक आहे, झालंय पाणी गरम. इकडे कुकर ठेवलाय, मसाले भाताची तयारी चालू आहे.
चला सांगा, हे काय पाणी वाटायचं?
हा थोडंसं बस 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 बस.
हां,
हां आता ठेवा तो स्टँड.
कोणता ये कसा?
हां ठेवा ना असाच. हां ठेवा.
हां,
हां ठेवा आता याच्यात तुम्हाला काय ठेवायचं ते. पिन लावली का याची?
पिनाला थांबा आधी दोन मिनिटं थांब.
कुठे पिन? पिन तर दिसा ना मला.
हे सगळं दिसत
सगळं दिसल म्हणजे. अहो काय याचा बेस असा ठेवला का उलटा पलटा?
असा
उचला हे भांड, मला उचलता येईना हाताने.
तू नको हात लावू ग.
हां हे उचला आणि त्याच्यावर ठेवा, याच्यावर ठेवा.
हे कस?
बाई काय खरं नाही ग माझं.
हां, झालं का?
हां हां आता याच्यात अंडी ठेवा. राहुलला मी एकदाच दाखवून दिलं, परत नाही तुम्हाला नाही दाखवलं, तुम्हाला पण दाखवते दाखवते.
आता मला दाखवलं का? मग काला बोलत ती? हा कमी राहुल
नाही नाही, तुम्ही राहुल नाहीये.
थांब,
ठेवा अजून दोन तीन, तो पण येईल. त्यानेच सांगितलंय असं वाटतंय मला अंडे उकडायला पप्पांना.
ते पाहू आम्ही त्याला द्यायचे नाही द्यायचे, कोणाला द्यायचे. हं? हे झालं.
सगळे म्हणतील बरं का आज काकांना काय झालं होतं, काकांची भाषा लय वेगळी वाटते.
हे कुठे अजून काय करायचं याला?
आता याला झाकण लावा, पिन लावा. हम्म हा पिन लावा ना.
झालं काही? दोन मिनिटं पिन लाईल मी बरोबर ते करेल, पण आता बाकीचं झालं का सगळं?
झालं झालं, पिन लावा.
मशीन कसं वापरायचं मला बी समजलं पाहिजे ना.
मग सगळं तुम्हाला समजलं पाहिजे.
तुला तुला घरातून काढून दिल्या मला तर काय हे.
आता तिला कशाला घरातून काढी
अरे मग हे गेले
हां थांबा आता, आता हे ना चालू करायचंय. फिरवा डब्बा, फिरवा केटल, फिरवा. ती ती वायरिंग नीट काढा ना मोकळी.
काढले ना.
करा ना चालू बटन.
झालं झालं.
हां लागले लाईट, निळे लाईट लागली. हां झालं आता, झालं
हां, किती टाइम ठेवायचं आहे?
आता. हे पण दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं ठेवा, दहा मिनटात होतं.
बाकी काही करायचं नाही का?
नाही नाही,
हां, संपली तुमची गरज आता. आम्ही आमचं आमचं काम करू शकतो. आता काही काही करून खाऊ आम्ही.
म्हणजे तुम्ही रोज अंडेच उकडून खाणार?
आता तुला गेले जायचं असेल एक दिवस नाही पंधरा दिवस जायला आम्ही.
आरामाला जा असं म्हणताय बाप्पा.
हा, आम्ही दोघं आहे, आम्ही काही करून काही खाऊ.
आम्ही दोघं म्हणजे तुमची पोर काय इथं कायमची आहे काय?
अरे पण ते आता जवळ आहे तवर करून खाऊ ना.
काय नाही का आहे ना गल्लीत, तू कशाला टेन्शन घेते?
तिचा नवरा येईपर्यंत आहे फक्त, ती आपल्याकडे नवरा आला का लगेच पळून जाईल.
अहो गेली तर गेली, पण तवर तर मी शिकल ना काय करायचं.
हम्म.
जे येत नाही ते तर शिकून घेईल ना.
हां ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मग आम्हाला काला कोणाच्या आता पाय पडायला येते.
खूप ताई ना वाटतं ना, काका बोलत नाही, भाऊ बोलत नाही. बघा बघा किती बोलताय, मला काढून द्यायची भाषा करताय.
अरे तुला पंधरा दिवस जाऊन राहायचंय म्हटलं, मग आता आपली सोय तर झाली पाहिजे ना.
मी कुठं जाऊ पंधरा दिवस?
म्हणजे आम्ही काय तिकडे यायचं का जेवायला? एक दिवस येऊ म्हणून पंधरा दिवस थोडे येणार आहे.
अहो पण मीच नाही जाणार ना.
काय भरोसा आहे तुझा? तुझा भाऊ इतक्यात येऊन गेला.
मग माझा भाऊ काय बोलला, घरी ये.
अरे काय तुमचं काही नियमच नाही, तुम्ही गेले मग आम्ही काय करायचं?
तुम्ही पण या.
कस काय? अहो एवढ्या वीस वर्षात नाही आलो, एक दिवस थांबला असेल आम्हाला, एक दिवस आम्हाला मुक्काम माहित नाही. काला बोलायला इथे तुम्हाला म्हटलं होतं लांब जायला राहायला.
हा का, हा का, तुम्हीच लांब राहायचं ना,
लांब जा राहिला.
हा, आम्ही लांब
तुम्हीच लांब राहायचं होतं.
तुम्ही सगळे एका गल्लीत, ऐ तुम्ही सगळे एका गल्लीत, जावई पण गल्लीत, पोर पण गल्लीत, सासू पण गल्लीत, बहीण पण गल्लीत, भाऊ पण गल्लीत, सगळे गल्लीत.
गेलो तर तुम्हाला चालेल का? आता एक काम करू, एक काम करतो, मीच माझ्या बहिणीच्या घरी ना तिकडे जातो पंधरा दिवस.
हा, जा जा, त्यांना सुट्ट्या आहे पंधरा दिवस.
काही खरं नाही बाई.
हा, माझ्या दाजीला बी सुट्टी आहे नऊ तारखेपर्यंत, दहा तारखेला ड्युटी आहे त्यांना.
हा का, बर
हो, ते सारखे मला फोन करून राहिले, पण तुमच्यामुळे मी अटकलो ना.
तुम्ही मला घेऊन नाही जाते. कांदे कांदे यांचे कांदे कधी.
आता मग अरे लोकांचे एवढे नुकसान हो राहिले, आपले नुकसान वाचतोय आपण, तर मग आपण आपल्या मालक लक्ष दिले.
मम्मी मी किती वेळा बोलली का मला फिरायचंय, मला कुठेतरी घेऊन जा.
जाऊ ना, पण आपल्याला वेळच नाही ना, त्याच्यात माझं दुखणं.
हा आबा एक आला आबा,
आपल्याला लाडू बनवायला वेळ नाही, फिरायला कुठं जाते?
तिने घेतला हात दो हे करून, तिने घेतली सुट्टी. आपण काय करायचं आणि आम्हाला काय करता?
<laughs> तुझीच कमी होती, तुझीच कमी होती.
हात भरा होते तशी लय लाडू करायची ना.
काही खरं नाही बाई, या लोकांनी मला वेड करून सोडलंय या लोकांनी खरंच. बिचारी माई पोर मला घेते सांभाळून
हम्म. आता काम करते म्हणून काल म्हणत होती बिचारा माझा राहुल लई समजदार आहे.
बिचारी. म्हणावं लागतं दोन्ही साईडला म्हणावं लागतं, नाहीतर म्हातारपणात हाल.
चला. हा, पाहिले का? पॉलिटिक्स नको खेळू.
जाऊ दे, आपण आहे ना एक दोन दिवसांनी जाऊ फिरायला कुठंतरी मस्त.
काल नाही का? हम्म.
पूजाला कुठेतरी फिरायचं आहे तर नेऊ आम्ही तिला मस्त कुठेतरी इथे सिन्नरमध्ये गोंदेश्वरी.
हम्म. गोंदेश्वरी नाही, गोंदेश्वरी घेऊन जाते का?
मग
गोंदेश्वरी मी पायी पायी पण जाऊ शकते.
बरं, कुठे नाशिकला फिरायला मस्त घेऊन जाऊ.
पेरूच्या वाडीत जायचंय मला. मी एकदा सुद्धा नाही पाहिली पेरूची वाडी.
बरं,
आज सूर्य पूर्वेकडूनच उगवलाय ना.
बापरे, का बरं?
हा का बरं?
अंडे टाकले उकळत.
मी नाही टाकले, पप्पांनी टाकले. मला वाटलं तू सांगितलं पप्पांना, नाही का? अरे पप्पांनी टाकले, पप्पांना म- दिलं शिकवून. पप्पा म्हणे मला पण शिकव, मी पण अं, अंडे उकडून खात जाईल. म्हटलं मग बघा तुम्ही पण घ्या शिकून. त्यांनीच टाकले पप्पांनी. पूजा आहे ना मसाले भात बनवते तिच्या हाताने. मसाला दाखवून देऊ का तुला, का टाकशील?
दाखवून दे. म्हणजे सुवर्ण रेसिपी तयार
ठीक आहे, आम्हाला म्हणजे खूप
हरभरे
होईल.
जास्त तिखट नको आहे.
टाकले का भिजत? हरभरे भिजत टाकले.
हरभरे होते ना रे फ्रीज मध्ये, पाय ना संपले का?
हाय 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 हरभरे.
बापरे, हाताला कळ लागले आता मी ठेवते.
याच्यात टाकायचे.
राहुल,
नळ बंद करायचं.
हे चणे काढून ठेवले पाय ना तुला. पूजा थोडेसे भातात टाकते का?
लय चणे चणे लागते.
शेंगदाणे टाकले का अख्खे?
शेंगदाणे कुठे?
हे बघ इथंच आहे अख्खे शेंगदाणे. हे बघ रे चणे. मी बसते आता एका ठिकाणी. डॉक्टर बोललाय हाताला हालचाल करायची नाही, हात स्थिर ठेवायचा आहे, म्हणून मी आता आराम करणार आहे, काहीच काम करणार नाही. आणि हा बघा एवढी केळीची साल अशी सोप्यावर ठेवत्या का, ती टा टाक पिशवीमध्ये.
नाही, याच्यात टाकलं ना.
तोंडात केळ. हम्म, असं काही. किती आणली होती रे केळी?
हम्म? चौथं गेलं मध्ये अर्धा डझन.
हम्म? अर्धा डझन. कुठे आहे बाकीची?
पोटात
खाली बाबू.
हम्म? हा आहे का नाही थोडेफार कट द्यायचे आहे.
हम्म, भरपूर रे, भरपूर झालाय रे दंड, चांगलाच फुगलाय.
हम्म.
शंभर किलो वजन झालं त्याचं.
हा अरे किती किलो आहे रे तुझं वेट?
नव्वद.
नव्वद. बापरे, नव्वद खूप आहे रे, बापरे. पूजा पण थकलेली दमलेली होती ना, तिच्या घरी पण ती स्वयंपाक करून आलेली होती, म्हणून मग तिला बोलली की फक्त मसाले भात बनव, तर तिने छान मसाले भात बनवला. पूजा घरी आली की घर अगदी भरल्या भरल्यासारखं वाटतं ना. तुम्हाला पण मजा आली असेल व्हिडिओ बघायला, पण या पुढच्या व्हिडिओमध्ये ना अजून जास्त मजा येईल, कारण आम्ही चौघांनी मिळून एक गेम खेळला आहे, तर तो तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओचा पार्ट टू नक्की बघा, तो पण मी आजच टाकणार आहे. आता आम्ही सर्वजण मस्त गरम गरम मसाले भात खातोय. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर लाईक करा. Bye bye.